जय जय रामकृष्ण हरी. sant nivruttinath maharaj पालखी सोहळा दोन हजार पंचवीस निमित्त आपण अ, आजचा आठव्या दिवसाचा मुक्काम अ, श्री क्षेत्र गोगलगाव येथे आणि या ठिकाणी दिंडी क्रमांक सदोतीस रथाच्या पाठीमागे त्यांच्या राहण्याची तसेच खाण्याची पिण्याची सोय इथं एकदम उत्तम प्रकारे करण्यात आलेली आहे. आणि त्या संदर्भात आपल्या जागा या ठिकाणचे जागा मालक देखील आपल्याकडे उपस्थित आहेत. तर अ, त्यांच्याकडनं आपण मनोगत जाणून घेणार आहोत की हे सेवा ते किती वर्षांपासून देत आहेत आणि या मागे त्यांची काय संकल्पना आहे. नाव सांगा.
माझं नाव रंगनाथ भाऊराव गायकर. गेल्या चार पाच वर्षापासून आम्ही दिंडी क्रमांक सदोतीस ची सेवा करण्याची आम्हाला संधी मिळालेली आहे आणि त्यांचं आम्ही या आगमना प्रित्याचं त्यांचं सगळ्यांचं स्वागत करतो आणि दरवर्षी अशी सेवा पुढे आमच्याकडनं करत राहण्याची संधी आम्हाला प्राप्त आहे अशी त्यांच्याकडनं मी अपेक्षा करतो.
बरं, या पहिल्या वर्षी दोन हजार एकोणीस साली थांबली होती दिंडी. बरं, त्यावेळेस अ, मग हे तुमच्याकडे आले, तुम्ही त्यांच्याकडे गेले, असं काय?
बरोबर आहे. नाही, हे पूर्वीपासून त्यांचे जे शिवाजीराव होते ते पूर्वी येत होते.
दोन हजार एकोणावीसच
बरं.
नंतर कोरोनामुळे जरा थोडंसं एक दोन वर्ष एक नंतर गॅप पडला होता.
एकच वर्ष.
हां, नंतर मग ते त्यांची पासून आमचे बंधू एक विष्णू दत्तात्रय भाऊराव संपतराव यांच्याकडे हे पहिल्यापासून ह्या वस्तीवर येत असताना त्यांच्या त्या दिंडीचं त्यांनी स्थापना झाल्यापासून ते आपल्याकडं त्यांची राहण्याची व्यवस्था आम्ही आमच्या संधी मिळाली म्हणून आम्ही त्यांना आणखी प्रवृत्त केली की तुम्ही इथं आमच्याकडंच दरवर्षी ज्यावेळेस पालखी निवृत्ती महाराजांची गोगलगावला येईल त्यावेळेस तुमची दिंडी क्रमांकमधले जेवढी काही वारकरी महिला येतील त्यांची सेवा करण्याची संधी आम्हाला गायकर परिवाराला मिळावी म्हणून आम्ही त्यांच्यापुढे हे मनोगत व्यक्त केलं होतं आणि त्यांनी त्याप्रमाणे आमचे शब्द मान दिलेला आहे.
अ, दिंडी यायच्या अगोदर साधारण किती वर्ष भाविक इथे येत होते तुमच्या इथं?
साधारण पाच ते दहा ते दहा ते वीस वर्षापूर्वी येत असते.
बरं, बिगर दिंडीवाले थोडक्यात.
आणि हां, बिगर दिंडीवाले शिवाजीराव ही पूर्वी येत होती वस्ती, त्यावेळेस आम्ही काही इथं स्थानिक पुण्याला बाहेर असल्यामुळे ते नंतर
सुरुवातीच्या काळात तुम्ही अ, फक्त जागा उपलब्ध करून दिलीत का अन्नदान सुद्धा?
नाही, त्यांना अन्नदान पण जसे जेवढे उपलब्ध असतील त्याप्रमाणे त्यांना आम्ही अन्नदानसुद्धा करत गेलेलो आहे.
बरं, धन्यवाद. रामकृष्ण हरी. अ, त्याचबरोबर दिंडी क्रमांक सदोतीस रथाच्या पाठीमागे यांचे अ, काय म्हणू शकतो आपण, <laughs> नियोजनबद्ध कारभार यांच्या हातात आहे, ते आपल्यासोबत आहेत. शेलार मामा बोला.
वैकुंठवासी श्री हरिभक्त परायण शिवाजी भाऊ पेखळे, दिंडी क्रमांक सदोतीस. या दिंडीचा फार असा अणु रेणू इतका फार असा मोठा सिंहाचा वाटा या संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ दादांच्या पालखी सोहळ्यामध्ये आहे. तो प्रामुख्याने सांगायचं झालं तर पालखी सोहळ्याचं जे प्रस्थान असतं ते बरोबर दहा जून दोन हजार पंचवीस या दिवशी झालं. त्या दिवसापासून रथाच्या पुढची जी सजावट असेल, रांगोळीचं काम असेल, रथांचा आसवा असतील, रथाच्या पूर्ण दिवसाची सजावट ही आमची सदतीस क्रमांकाची दिंडी करत असते. आणि विशेष असं महत्त्व म्हणजे या काही दिंडीमध्ये इतके असे वारकरी खूप असे घोळ्यामेळ्याच्या वातावरणाने राहत नसता. आमच्या दिंडीमध्ये सत्तावन्न गावाचे वारकरी एकत्रपणे चालता, एकत्रपणे सर्व सेवा करता. विशेष करून महिलांची जी सेवा आहे, पुरुषांची सेवा आहे, वारकऱ्यांची सेवा आहे, हे प्रत्येक गावात सातत्याने नित्यनियमाने सकाळ संध्याकाळ दोन्ही टायमाची ते सेवा करत असतात. आपण ज्या ठिकाणी आज मुक्कामी आहोत ते गोगलगाव संतश्रेष्ठ विश्वगुरु निवृत्तीनाथ दादांचा या इकडनं जाताना आणि तिकडनं पंढरपूरवरून परत येताना एकमेव एक असं गाव आहे का दोन्ही टायमाचा मुक्कामाची जागा ही गोगलगावमध्ये आहे. आणि विशेष या गावाचं वैशिष्ट्य असं का संपूर्ण वारकऱ्यांची सेवा हे गाव करत असतं. ज्यांच्या वस्तीवरती आपण आहे ते retire P S P I आदरणीय गायकर साहेब, आम्ही दोन हजार एकोणीसपासून यांच्या वस्तीवरती येत असतो आणि त्यांनी जो आम्हाला रिस्पॉन्स दिला का बा त्यांनी सांगितलं वारकऱ्यांची सेवा करण्याची माझी पूर्णपणे इच्छा आहे, तुम्ही कुठलीही काळजी करायची नाही, फक्त मला सेवा सांगा. हा त्यांचा संपूर्ण कुटुंबाचा फार मोठेपणा असून आणि ते त्या कार्यामध्ये सर्व कुटुंब असतील, गावातील काही त्यांचे मित्र मैत्रिणी सर्व असतील, सर्व परिवार या ठिकाणी दिंडीच्या आतुरतेने वाट बघता स्वागतासाठी सर्व कुटुंब या ठिकाणी उपस्थित राहतं. अतिशय सुंदर असं नियोजन त्यांचं त्यांच्या वस्तीवर त्या दिंडीसाठी असतं. हेच मी माझ्या दिंडी क्रमांक सदोतीस वैकुंठवासी श्री हरिभक्तपरायण शिवाजी भाऊ पेकळे रथ सजावट दिंडीच्या वतीनं गायकर साहेबांना द्यावे तितके धन्यवाद कमीच आहे. असेच सेवा त्यांनी इथून पुढेही पुढील काळात आपल्या परंपरेप्रमाणे आपल्या मुलाबाळांनाही ते तर आहेतच आहे, तोपर्यंत आहे तोपर्यंत ते करणार, परंतु पुढं नातवंड असतील, आपले भाऊबंद असतील, आपले मित्रपरिवार असेल, सर्वांना या सेवेचा लाभ आणि संधी द्यावा. त्यांनी विशेष करून फार मोठी सेवा, फार मोठ्या दिंडीची सेवा कोणी घेत नाही. साहेबांनी सांगितलं पाणीसुद्धा तुमचं नाही, पाणीसुद्धा माझं असेल. ही सेवा त्यांनी या ठिकाणी आमच्याकडून करून घेण्याची इच्छा प्रकट केली. त्याचप्रमाणे आम्ही त्यांना अनुमोदन दिलं आणि साहेबांनी ती सेवा दोन हजार एकोणीसपासून तर आत्तापर्यंत दोन हजार पंचवीसपर्यंत अविरत करताय. त्यांना आमच्या दिंडीच्या वतीनं मी पुन्हा एकदा धन्यवाद देतो. सर्वांना रामकृष्ण हरी. असेच सेवा त्यांच्याकडून घडो. रामकृष्ण हरी.
टाळ्या. अ, एकदा गजर होऊन जाऊ द्या, गजर.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, निवृत्तीनाथ महाराज की, माऊली ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम महाराज की.
वा, रामकृष्ण. हाय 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 हाय. अ, जय जय रामकृष्ण हरी. दोन हजार पंचवीस निमित्त sant_nivruttinath maharaj पालखी सोहळा त्र्यंबकेश्वर ते पंढरपूर आजचा आठवा दिवसाचा मुक्काम आहे आणि आपल्याकडं माडसांगवी अ, नाशिक जिल्ह्यातील माडसांगवी गावातील काही अ, उपस्थित नागरिक आहेत आणि त्यांची sant_nivruttinath maharaj पालखी सोहळ्याला सजावट ही कुठल्या गावात असते?
नाशिक, घोगरगाव.
घोगरगावला. बरं, त्यांच्याकडनं आपण सविस्तर अशी माहिती जाणून घेणार आहोत.
हां, रामकृष्ण हरे.
बोला, नाव सांगा.
मी सुभाष काठे बोलतोय, माडसांगवीकर. शिवाजी महाराज पेठे यांच्या प्रेरणार्थ आम्हाला पंधरा वर्षापूर्वी रथ सजावटीचं घोगरगाव येथे नगरच्या पुढे मिळालेली आहे. तर आम्ही ती सेवा दरवर्षीप्रमाणे देत असतो. यावर्षी पण आम्ही पंचवीस तारखेला सजावटीला येणार आहे.
पंचवीस तारखेलाच तुमची सजावट.
पंचवीस पंचवीस तारखेला आहे.
बरं, अ, किती वर्ष आहे सजावटीचं?
पंधरा ते सोळा वर्षे.
बरं, आणि अ, सजावटीला तुम्ही दरवर्षी तुम्हाला सांगण्यात येतं का असे फुलं वेगवेगळी वापरा की सजावट थीम वेगळी असते असं काही?
नाही, आमच्या पद्धतीनं प्रत्येक वेळेस आम्ही ना वेगवेगळी थीम करत असतो.
हम्म.
दरवर्षी जी पद्धत असते सजावटीची, जर आज अशा ह्या पद्धती झाली तर आमची त्या पद्धती थोडं वेगळा करायचा प्रयत्न करतो आम्ही प्रत्येकजण.
हम्म. हम्म.
तर जसजसं पुढं पुढं जात जाईल तर पहिल्या दिवशीपासून तर शेवटच्या पंढरपूरच्या वाखरीच्या सोहळ्यापर्यंत रथाची सजावट होते. दहा जू जूनला रथ निघतो तर सहा जुलैपर्यंत रथाची सजावट होत असते.
बर
माऊलीची रथासारखीच आमची पण निवृत्ती महाराजांच्या रथाची सजावट होत राहते.
बर, धन्यवाद. आणि त्याचबरोबर आज या अ, गावात अ, दिंडी क्रमांक
एक रथाच्या
रथाच्या
एकला ज्यांची
मागे.
मागे.
पंगत आहे रथाच्या पाठीमागे, ते देखील आपल्यासोबत उपस्थित आहेत. नाव सांगा.
नमस्कार, माझे नाव राजू महाले.
हॅलो.
मी भरपूर वर्षापासून या पंक्तीला मिळवण्याचा प्रयत्न करत होतो, कारण का तर ही आज माझी सासूरवाडी आहे आणि त्यानिमित्ताने मी भरपूर प्रयत्न करत होतो, परंतु माझ्या नशिबाने मला एक साधारण वीस बावीस वर्षापूर्वी मला इथे तो योग आला. एक डावरे महाराज यांच्या दिंडीला मी दरवर्षी आमची पूर्ण फॅमिली, पूर्ण कुटुंब सर्व येऊन आम्ही इथे ती सेवा देतो. तसेच माझी सासूरवाडी असल्यामुळं माझ्या सासूरवाडीचे लोक सर्व काही इथं असतात आणि हा योग खूप क्वचित येत असतो आणि तो आमच्या नशिबाने आम्हाला आला, त्याची खूप आम्हाला हे वाटतं.
किती वर्ष तुम्ही प्रयत्नात होते आणि त्याच्या आधी कुठं अन्नदान केलं का?
हो, बा म्हणजे मा त्र्यंबकेश्वरला जी निवृत्तीनाथ महाराजांची यात्रा असते तर औरंगाबाद रोडनी जेवढ्या काही दिंड्या जातात, जवळजवळ अठ्ठ्याहत्तर दिंड्या माझ्या माझं एक महाले ज्वेलर्स हे दुकान आहे बाडसांगवी येथे, तर तिथे माझ्या अठ्ठ्याहत्तर दिंड्या तिथं थांबून चहापान देतो आपण आणि तिथून मग त्या मार्गक्रमण करतात. दोन दिवस तो आमचा पहाटे सहापासून तर संध्याकाळी सहापर्यंत तो कार्यक्रम चालतो. तर दोन दिवस आम्ही तो देऊन आणि एक बाळापूरची दिंडी आहे त्यांची एक पंगत तिथेच देत असतो आपण. तर ही दरवर्षी आम्हाला त्याला जर त्याला पण जवळजवळ पंधरा ते सतरा वर्ष झाले ते पण चालू करून आम्हाला. ती जानेवारी महिन्यात असते, ती त्र्यंबकेश्वरची यात्रा असते ती निवृत्तीनाथ महाराजांची.
त्या परंपरेला साधारण किती वर्ष झाले?
त्याला सतरा वर्षाच्या आसपास झाले त्याला पण.
बरं, ही संकल्पना कुठून सुचली होती तुम्हाला?
आमच्या शेजारीच एक अंबादास पेखळे म्हणून बाबा राहतात, तर आणि त्यातल्या त्यात शिवाजी भाऊ आहे आमचे जे रथ हे करायचे ते म्हणजे सजावटचे मेन होते ते, तर यांच्या स सानिध्यात राहून राहून मग ती अशी प्रेरणा आली की व काहीतरी आपल्या हातून घडायला पाहिजे म्हणून आम्ही ते सुरुवात केली त्या गोष्टीची.
हं, हं. बरं, अ, तुमच्याकडनं अशी सेवा निरंतर घडत राहो ही संत निवृत्तीनाथ महाराजांचरणी प्रार्थना. जय जय रामकृष्ण हरी. sant_nivruttinath maharaj की जय. पुंडलिका वरदे. जय जय रामकृष्ण हरी. तर आता गायकर कुटुंबाच्या कुटुंब प्रमुखांची आपण आत्ताच बाईट घेतली आणि हे महिला मंडळ देखील आहे. तर अ, त्यांच्याकडनं आपण अ, या दिंडी सोहळ्याबद्दल, पालखी सोहळ्याबद्दल, त्यांच्या घरी अ, वास्तव्यास असतो, तसेच अ, महाप्रसादाची देखील त्यांनी जबाबदारी घेतलेली आहे. तर अ, ह्या महिला मंडळामध्ये कसा प्रकारचा उत्साह असतो ते देखील आपण जाणून घेणार आहोत. अ, नाव सांगा
अ, मी सौ शीतल प्रदीप गायकर.
मोठ्याने.
सौ शीतल प्रदीप गायकर.
बरं, व किती वर्षांपासून तुमच्या तुम्ही हे का सेवा करताय?
दोन हजार दोन हजार एकोणावीसपासून पालखीचं नियोजन केलं जाते. त्याआधी अ, दरवर्षीप्रमाणे निवृत्ती महाराजांची पालखी यायची गोगलगावमध्ये. फक्त राहण्यासाठी खाण्यासाठी काही लोक म्हणून आमच्याकडे यायचे. मग आम्ही त्यांना विनंती केली की तुमच्या अ, सेवेचा आम्हाला थोडाफार लाभ व्हावा म्हणून तुम्ही तुमच्या जेवढं कोणी अ, तुमचे रावटी असेल त्यांनी यावं आमच्याकडे, आम्ही तुमची सगळी खाण्यापिण्याची सोय करू. तर त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन दोन हजार एकोणावीसपासनं कमीत कमी सातशे आठशे लोकांचा संघ आमच्याकडे दरवर्षी येतो. ह्या सगळ्यात तया याची सगळी तयारी माझ्या सासूबाई आणि माझे सासरे करतात. आमचं सहकार्य फार कमी आहे याच्यामध्ये. ते खूप अं, म्हणजे संघर्ष आहे त्यांचा ह्या मागे, की तसं ॲक्च्युली ते राहायला पुण्यात आहे, पण ह्या निमित्ताने ते येतात इथं, सगळे साफसफाई हे सगळं ते स्वतः बघतात. आणि अं, खूप आनंद असतो ह्या गोष्टीचा, कारण की वर्षातनं एकदा आमच्या घरात अन्न म्हणजे आमच्या अंगणात कुणीतरी अन्न घेत असतं, याचा खूप मोठा आनंद आहे आम्हाला. आणि याचं सगळं स- अं, श्रेय माझ्या सासू सासऱ्यांना जातं.
बरं, ही सुंदर अशी रांगोळी जी आपल्याला दिसते ते कोणी काढली आणि याच व्यतिरिक्त अजून काय तयारी करता तुम्ही?
अं, सुंदर अशी रांगोळी खरं तर जे पालखीतले आलेले, ॲक्च्युली मला त्यांचं नाव नाही माहिती आहे, पण त्यांनी खूप छान याचं नियोजन केलं.
अच्छा.
दरवर्षी आम्ही तोडकी मोडकी आमच्याने होईल तेवढी आम्ही रांगोळी काढतो, पण ह्या वर्षी सगळ्यात पहिल्यांदा इतकी सुंदर रांगोळी काढल्या गेलेली आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि दुसरी तयारी म्हणजे पहिल्यापासून इथनं साफसफाईपासून तयारी असती. अन्न जेवणाचं अन्न नियोजन असतं की मग मेनू काय ठरवायचा, मग समोर त्यांच्याकडनं आम्ही मेनू घेतो. आणि दरवर्षी ते स्वतः अन्न बनवतात, आम्ही फक्त त्यांना जर काय किराणा लागतो तेवढा देतो. ते छान प्रकारे करतात अगदी अं, स्वतःची ताटं धुवून. आणि दुसऱ्या दिवशी जर तुम्ही बघशाल तर अजिबात इथं वाटणार नाही की एवढी लोक इथं जेवून गेली. ते इतकी सुंदर स्व- स्वतः साफसफाई करून जातात.
अत्यंत सुंदर माहिती आहे. जय जय रामकृष्ण रे.
जय जय राम.
तुम्ही व्हिडिओ चालू केला ना? अरे माझ्या ध्यानातच नाही आलं. परत घेऊ टोपे टोपे, परत करू तुमचा.
रामदेवराव गेट लावा ते.
शेजारचं काम नाही का मला सांगायला? हो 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 मग वा वा. हा मी इकडंच आहे ना, थोडंसं इकडं वा ना, या बाजूला ना. लाईटीला काय करावं का?
नाही नाही, काय नाही, व्हिडिओ चालू केलाय मी, काय नाही.
बोला पुंडलिका वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज.
अवतार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरनाथ भगवान की जय. ईश्वर महाराज.
श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज की जय. जगत गुरु तुकाराम महाराज की जय. आप अपनी माता पिता की जय. आज के आनंद की जय. आज के अन्नदाता की जय. बसा. आदरणीय साहेबांचा सत्कार आपल्या दिंडीतील ज्येष्ठ वारकरी, आपल्या सर्वांवरती नित्यंत प्रेम करणारे श्री हरिभक्त परायण शिवाजी भाऊंना मी विनंती करतो का साहेबांचा या ठिकाणी आपण स्वतः स्वच्छ धुवून ज्या ठिकाणी ठेवायचं त्या ठिकाणी व्यवस्थित नेऊन ठेवा.
हम्म इकडे.
या ठिकाणी काकांचा सत्कार आटोपल्यानंतर आदरणीय श्री हरिभक्त परायण दत्तात्रय आदरणीय श्री हरिभक्त परायण संपतरावजी गायकर सेवानिवृत्त पी आय त्यांचाही सत्कार या ठिकाणी करायचा.
हा, इकडं.
काका तिकडे बघा. संपतरावजी गायकर साहेब आपल्याला.